ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
को मिटाने का इस जमाने में दम नहीं है. जमाना हमसे है, जमाना हमसे है, हमसे जमाना नहीं है. आज के इस मरहूम स्वर्गीय गोपीनाथ जी मुंडे की नगरी में ये दूसरा मेळावा, एल्गार मेळावा होने जा रहा है. मैं सख्त बीमार होने के बावजूद भी, मुझ पर बड़ा एहसान है ऊपर वाले के बाद भुजबल साहब ने मुझे टाटा हॉस्पिटल में शरीक कराया है. एक समता परिषद का सिपाही एक ओबीसी के कार्यकर्ता की कितनी कदर करते हैं, इसमें से आप अंदाजा लगा सकते हैं. मैं ज्यादा बोलना नहीं चाहता हूं. मुझे मरहूम गोपीनाथ जी मुंडे और समीर भाऊ यहाँ बैठे हैं, उनकी याद आती है. सन 2010 और 11 को याद कीजिए. इस देश में जो जात न्याय जनगणना की बात हो रही है, किसी ने भी नहीं किया. समीर भाऊ और गोपीनाथ जी मुंडे पहली बार पार्लियामेंट में चुन कर गए और उन्होंने पार्लियामेंट में सारी पार्टियों के खासदारों को एक साथ किया, एकजुट किया, 101 खासदारों को जमा किया. वो इतिहास कभी भी भुलाया नहीं जा सकता. गोपीनाथ जी तो हम में मौजूद नहीं है, समीर भाऊ है. पार्लियामेंट को हिला देने वाले ये लोग थे, पार्लियामेंट को बंद कराने वाले ये लोग थे. ऐसे ही लोग खासदार के बनना चाहिए, जाना चाहिए. इनके ही नेतृत्व में हमको जात न्याय जनगणना मिल सकती है. मैं अली जनाब इज्जत साहब, भुजबल साहब के बारे में क्या कहूं, ज्यादा नहीं कह सकता हूं, मगर जो दर्द उनका है, आज भी इस उम्र में, इस मुश्किल में उन्होंने ये एल्गार मेळावा लिया है. मैं उनको मुबारकबाद देते हुए अपनी बात को यहीं खत्म करता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
साहेब, आपण प्रचंड आजारी आहात. यानंतर भटक्या विमुक्तांचे नेते माननीय लक्ष्मणजी गायकवाड साहेब यांना विनंती आहे की आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावरचे आदरणीय ओबीसीचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब आणि आदरणीय सर्व व्यासपीठावरचे नेते मंडळी, मित्र हो, मी या निमित्तानं एवढंच सांगतो की ओबीसीच्या लोकांच्या ताटात माती कालवण्यासाठी शिवाजी छत्रपती महाराजांना विरोध करणारे निंबाळकर, पिसाळ आणि भोसले जर कोण होते ते सर्व आता या जरांगे पाटला बरोबर आहेत. आणि आम्ही ओबीसीचे मावळे, आम्ही ओबीसीचे सर्व मावळे, शिवाजी महाराज म्हणायचे की गरीबाच्या शेतात गेलं तर त्याचं देठ सुद्धा उपडू नका, असं सैनिकाला सांगितले होते. आणि हे जरांगे पाटलाचे मराठे ओबीसीचं सर्व देठ तोडून खायला निघाले. आणि मराठीमध्ये एक म्हण आहे, पाटील आणि सर्व गावाचं चाटील आणि कोणाबरोबर ओबीसीचा पाटील. भटक्या विमुक्ताच्या लोकांना खासदार आमदार होऊ नये म्हणून या प्रस्थापित मराठ्यांनी भटक्या विमुक्ताला संविधानाच्या बाहेर ठेवून त्यांचा सत्यानाश केला. आणि आता ओबीसीला राजकीय आरक्षण मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक इथल्या प्रस्थापित मराठ्यांनी डाव रचला की मराठ्यांना आरक्षणासाठी रोखा. खर तर मराठ्यांना मी एकच सांगतो, जरांगे पाटलाच्या मागे लागला तर तुमचा सर्व वाळवंट होणार आहे, कारण तुमच्या पदरात काही पडणार नाही. फक्त इथं प्रस्थापित मराठ्यांना जाणीवपूर्वक ओबीसीना सत्तेत येऊ द्यायचा नाही असा पण बांधलेला आहे, त्याला आपण भीक घालू नका. आणि जर तुम्ही भुजबळ साहेबाला दम देणार असाल किंवा त्यांना टोल करणार असाल तर याद राखा, आम्ही भटक्या विमुक्ताचे ओबीसीचे 70% लोक महाराष्ट्रात आहोत. तुमचा बियाला सुद्धा माणूस आमदार खासदार निवडून येऊ देणार नाही. तुम्हाला सर्वांना घरी पाठवण्याची सोय केली आहे. भुजबळ ओबीसीच्या गळ्यातलं ताईत आहे. या ताईताला हात लावला तर याद राखा, एवढाच मी तुम्हाला सांगतो. आणि भटक्या विमुक्तानं तुम्हाला वेगळं पाडण्यासाठी डाव रचलेले आहेत. आता वेगळं पाडायचं नाही. भटक्या विमुक्तांनी आता ओबीसीच्या हाताला हात जोडायचा आणि सर्व मराठ्यांना आता शेळ्या मेंढ्या राखायला पाठवायचं आणि आपण सत्तेत बसायचं. मी शेवटी एवढं सांगणार आहे की ओबीसीनो, स्वाभिमानाची मशाल पेटवा. ओबीसीनो, स्वाभिमानाची मशाल पेटवा. मराठ्यांना सत्तेतून कायमच हटवा.
मराठ्यांना सत्तेतून कायमच हटवा आणि ओबीसीना सत्तेमध्ये पाठवा, ओबीसीना सत्तेमध्ये पाठवा आणि सर्वाची गरिबी भुजबळ साहेब आता तुम्हीच हटवा, भुजबळ साहेब आता तुम्हीच हटवा आणि हा महाराष्ट्र नव्यानं नटवा. ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी है. शर्त लिखी थी कि बुनियाद हिलनी चाहिए. दोस्तों, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरी आदत नहीं. मेरी कोशिश है कि ओबीसी की सूरत बदलनी चाहिए और सत्य के तरफ दौड़ना चाहिए. जय ओबीसी, जय महाराष्ट्र, जय भीम, जय ज्योति.
धन्यवाद सर. यानंतर प्राध्यापक लक्ष्मणजी हाके यांना विनंती करतो की आपलं थोडक्यात आपण मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ आणि या विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्व ओबीसी समाजामधील सर्व नेतेगण, भुजबळ साहेब, मुंडे साहेब, तुमची जोडी या व्यासपीठावरती बघून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आठवण झाली. समीर भाऊ, पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन 2011 साली जातनिहाय जनगणनेच्या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीचा देशाचा नेता, शीर्षस्थ नेता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्या संसदेला जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन खासदार समीररावजी भुजबळ साहेब, रामविलासजी पासवान, लालू प्रसादजी यादव या सर्व नेत्यांच्या बरोबरीनं ओबीसीच्या प्रश्नावरती दिल्लीच्या संसदेला घेराव घालण्यामध्ये सामील झाला होता. आज निश्चित मुंडे साहेबांची आठवण होते. खर तर मी रोज बोलणारा माणूस आहे. 1-2 मिनिटामध्येच मी माझं मनोगत तुमच्या समोर मांडेन. आपण बीड जिल्ह्यामध्ये सगळेजण उपस्थित आहात. भुजबळ साहेब, 2 दिवस झाले इथं सांगितलं जात आहे, भुजबळ साहेब तुम्हाला आम्ही बीडमध्ये येऊ देणार नाही. भुजबळ साहेब, तुम्ही आज बीडमध्ये आलेले आहात. तुमचा एक कार्यकर्ता काल बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातल्या उमापूर गावामध्ये जाहीर सभा घेत होता. हे का सांगतोय? अरे भुजबळ साहेबांचं लांब, ओबीसीच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला धक्का तरी लावून बघा.
अरे, बीड जिल्ह्याची भूमी आहे, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. मी एक जीआर घेऊन आलोय महाराष्ट्र शासनाचा तुमच्या समोर. या जीआर मधलं एकच वाक्य मी तुमच्या समोर वाचून दाखवतो. भुजबळ साहेब, हा जीआर हा ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे. पडळकर साहेब, ऐका. शासनाचा उद्देश त्यांनी प्रस्तावनेमध्ये लिहिलेला आहे. दोन पानाची प्रस्तावना आहे आणि त्यामधलं भुजबळ साहेब, मी एकच शेवटचं वाक्य वाचून दाखवतो. हे वाक्य असं आहे, मराठा समाजास, ध्यान देऊन ऐका, कुणाला? मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन निर्णय घेत आहे. कुठल्या समाजास? कुठल्या समाजास? तायवाडे साहेब, तुम्ही म्हणता की कुणब्यांना आरक्षण दिलंय, या जीआर द्वारे ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही. भुजबळ साहेब, तुम्ही शासन सत्तेमध्ये आहात. माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगा की पहिल्यांदा राज्य मागासवर्ग आयोग बरखास्त करा. दुसऱ्यांदा सांगा, दुसऱ्यांदा सांगा की सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. औरंगाबाद खंडपीठानं तत्कालीन मराठा समाज आणि कुणबी समाज एकच आहेत हे मानण्यास नकार दिलाय. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय, 650 पानाच्या जजमेंटमध्ये सांगितलंय की मराठा समाज आणि कुणबी एकच आहे असं मानणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय. मग हा जो जीआर काढलाय हा सर्वोच्च न्यायालयाचा अनादर करणारा जीआर आहे. हा जो जीआर काढलाय तो मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी मध्ये घालण्याचा प्रकार आहे. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या अनामध्ये माती कालवण्याचं पाप इथल्या लोकनियुक्त सरकारकडून झालंय. बरोबर आहे का? हा जरांगे उठसूट कुणावर टीका करतो? भुजबळ साहेबांवर टीका करतो. उठसूट टीका कुणावर करतो? धनंजय मुंडे साहेबांवर टीका करतो. करतो की नाही करतो? या जरांगेविषयी बोलायचं म्हणलं, चौथी नापास गडी.
अजी शर्म से क्या शर्माना, शर्म तो शर्माने वालों की आती है. खुद ही शर्म इतनी बेशरम हो कि शर्म तुम्हें शर्माती है. हे का बोललो मी तुमच्या समोर? कारण मुख्यमंत्र्यांची I my काढणारा हा माणूस. मुख्यमंत्री महोदय, हा तुमचा अपमान नाही, या महाराष्ट्रामधल्या 12, 13, 14 करोड जनतेचा हा अपमान आहे. आम्ही ओबीसी बांधवांनी तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान दिलं. ज्या लोकांनी आमच्या आरक्षणाला विरोध केला त्यांना आम्ही घरी बसवलं आणि त्याचं तुम्ही आम्हाला काय फळ दिलं तर हा जीआर काढला, जीआर. अरे बाबांनो, गावगाड्यामधल्या आता इथं सगळी व्यासपीठावर माणसं उपलब्ध आहेत. माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेडर, बेडर, रामोशी, वडार, बेलदार, माझ्या मुस्लिम समाजामधला शिकलगार, कासार, चप्परबंद. अरे, ही माणसं कुठं आहेत? अरे, ते कोण काळ कुठे? जरांगे चौथी नापास. अरे, मी रोज बोलतोय बाबांनो, आपली माणसं टार्गेट केली जात आहेत, आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात आहे, आपल्या नेतृत्वाला बदनाम केलं जात आहे. आपलं आरक्षण आज संपवलेलं आहे. लोकनियुक्त सरकारकडून तुमच्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण झालं नाही. प्रत्येक गोष्ट जर आम्हाला न्यायालयामध्ये जाऊन जर दाद मागावी लागत असेल तर मग तुम्ही काय कामाचे? गाव गाड्यातल्या 18 पगड जातीच्या माणसाने तुम्हाला मतदान दिलं, तुम्हाला आमदार बनवलं, तुम्हाला खासदार बनवलं. प्रकाशराव सोळंकी आणि विजयसिंह पंडित आणि बजरंग बाप्पा सोनवणे, आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही? दिलं की नाही तुम्ही मतदान यांना? दिलं की नाही? अरे मग बेकायदा मागणीला जरांगे पाटलाला पाठिंबा देत असताना ओबीसीच्या आरक्षणाचं काय होईल याची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार? आमचं पंचायत राज मधलं आरक्षण एक वेळ जाऊ शकतं, पण तुमच्या आमदारकीचा, खासदारकीचा मार्ग आमच्या वाडी, वस्ती, तांड्यावरून, मोहल्ल्यामधून, गल्लीमधून जातोय.
तुम्ही या मतं मागायला विधानसभेला आणि लोकसभेला. अरे, आरक्षण मागून मिळतं? आरक्षण मागून मिळतं? अरे, हे अफिडेव्हिट काढून, हा जीआर काढून कुणाला ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही. अरे, ओबीसीचं आरक्षण पाहिजे तर तुम्हाला ओबीसी मध्ये जन्माला यावं लागेल. तुम्हाला बलुत्या अलुत्यामध्ये जन्माला यावं लागेल. भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला यावं लागेल. अरे, आमच्या आमच्या चार पिढ्यांनी सामाजिक दुजाभाव भोगलाय. त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्यामुळं आम्हाला गावगड्याच्या डोंगराच्या कुशीला काबाड कष्टाचं काम करावं लागतंय. आमच्या लोकांना ऊस तोडावा लागतोय. आमच्या लोकांना शारीरिक श्रमाचं काम करावं लागतंय. आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही. स्वर्गीय हरी नरके साहेब, आज तुम्ही हवे होता. आज संविधानाचा लिगल आस्पेक्ट इथले आमदार, खासदार, मंत्रिमंडळाला सांगायला आज हरी नरके साहेब हवे होते. कारण आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, तर आरक्षण म्हणजे सामाजिक प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. आता किती संविधान सांगायचं, किती तत्व सांगायची? उठ सूट शिव्या दे, मुख्यमंत्र्यांना शिव्या दे, भुजबळ साहेबांना शिव्या दे, मुंडे साहेबांना शिव्या दे, अजून कुणाला शिव्या दे. भुजबळ साहेब, अरे जाऊ द्या, कोण काळ कुठे, कोण काय नाव घेताय त्याचं सारखं? कोण आहेत ही माणसं? अरे, बीड जिल्हा का यांच्या बापाची जागीरी आहे का? का बीड जिल्ह्याचा सातबारा यांच्या नावावर लिहिलाय? अरे, रात्रंदिवस या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही फिरतो आहोत. आता ही सामाजिक न्यायाची लढाई आहे. भुजबळ साहेबांनी कधी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला? मुंडे साहेब, तुम्ही कधी मराठा समाजाच्या एसईबीसीला विरोध केला? कधी तुम्ही ईडब्ल्यूएस ला विरोध केला? अरे, आमचं म्हणणं आहे की राज्यकर्ती जमात असलेल्या, कोर्टाच्या भाषेत राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला आमच्या बलुत्या अलुत्याच्या ओबीसी मधलं आरक्षण देऊ नका. हीच भूमिका आहे का दुसरी काय भूमिका आहे? हीच भूमिका आहे ना? आता काल परवा घरी काय म्हणलं माहितीये का? भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मग बीडला यावं. ऐका, ऐका. अरे, भुजबळ साहेबाचा राजीनामा मागत असताना लाज वाटायला पाहिजे होती.
अरे, कारखानदारांचा नेता, वायनरी चालवणारा, दारूचा कारखाना चालवणारा विखे पाटील हा काही मंत्रिपदाचा राजीनामा देऊन तुम्हाला भेटायला आला होता का? जरांगे पाटलाला अंतरवाली सराटीला एक डझन मंत्री भेटायला आले होते, ते काय राजीनामा देऊन आले होते? आणि भुजबळ साहेबांचा राजीनामा मागताय. गावगाड्यातल्या 18 पगड जातीचं, 400 450 जाती उपजातींचं हे आरक्षण आज रोजी गेलंय. अरे, कोण तायवाडे, कोण कुठले, कोण कोण, आम्हाला देणं घेणं नाही. सामाजिक न्यायाची लढाई लढायला आम्ही रस्त्यावर उतरलोय. खरं ते बोलणार, रोखठोक बोलणार. आणि आमच्या बाप दादांनी ज्या लोकांना आमदार, खासदार केलं, मंत्री केलं, कारखानदार केलं, त्या माणसांना घरी बसवण्यासाठी इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी बांधवांना राजकारण करायला लावणार, एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय ज्योती, जय भीम, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
आमदार प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांना विनंती आहे की या प्रसंगी आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. अण्णा साहेब.
व्यासपीठावर उपस्थित ओबीसी समाजाचे भीष्माचार्य, ज्यांनी गेली 40 वर्ष या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांची सेवा केली, असे तुम्हाला सगळ्यांचे नेते सन्माननीय भुजबळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व ओबीसी समाजाचे सगळे नेते मंडळी, सगळ्या समाजाचे नेते मंडळी आणि या ठिकाणी भुजबळ साहेबांचं मार्गदर्शन घेऊन पुढील लढ्याची प्रेरणा घेण्यासाठी या बीडच्या या मैदानात जमलेल्या, लाखोंच्या संख्येने जमलेल्या माझ्या ओबीसी समाज बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला माहित आहे की एक म्हण आहे, काठीनं घोंगडं घेऊ द्या की र, मला बी जत्राला जाऊ द्या की. पण आता जत्रा बित्रा नाहीये. काठीनं घोंगडं घेऊ द्या की र आणि मला बी आरक्षण घेऊ द्या की र. होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराजांचा फोटो लावायचा आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या लेकरा बाळांच्या तोंडाचं आरक्षणाचा घास हिसकावून घेण्याचं पाप या महाराष्ट्रातील मराठा समाजातील काही मंडळींनी चालवलेलं आहे. काही महाराजांनी सांगितले की चला मराठ्यानो, एक व्हा.
त्याच वेळी मी त्यांना सांगितलं, अहो, महाराजांचे गादीचे वारस असलेल्या महाराजांनी जर मराठ्यांनी एकत्र व्हायची जर आपण आवाहन केलं, मग आम्ही मावळ्यांनी काय करायचं? त्याच वेळी मी सांगितलं की आता महाराज जर या आमच्या लेकरा बाळांच्या आरक्षणाच्या विरोधात उठत असतील, तर आम्हाला सगळ्या मावळ्यानो या महाराजांच्या विरोधात एकत्र येण्याचा लढा जो आहे तो या महाराष्ट्रात आम्हाला पुकारावा लागेल. गप्प झालं सगळं. अरे, शिवाजी महाराजांचा तुम्ही फक्त गादीचे वारस नाहीये ना, तुम्ही त्यांच्या विचाराचे सुद्धा वारसदार आहात. आणि म्हणून आमचं आरक्षण टिकवण्याचं काम सुद्धा जे शिवाजी महाराजांचे गादीचे वारसदार म्हणतात, त्यांचं सुद्धा कर्तव्य या गरिबांच्या आरक्षणाला धक्का न लावण्याचं त्यांचं कर्तव्य आहे. मी या ठिकाणी एवढं सांगतोय की जरांगेंनी 2 सप्टेंबरला तुम्हाला सगळ्यांच्या छाताडा बसून मुंबईमध्ये त्या ठिकाणी तुमच्या आमच्या लेकरा बाळांचं आरक्षण हिसकावून घेण्याचा कागद घेऊन गेला. जरांगे कुठल्या न्यायालयात गेला होता का? नाही. जरांगे मुंबईत गेला आणि तो आरक्षणाचा कागद त्या ठिकाणावर वाजत गाजत गुलाल उधळून घेऊन गेला. तुम्हाला तो कागद सरकारला मागे घ्यायचा असेल तर तुम्हालाही मुंबईत यावं लागेल. यायचं का? जायचं का मुंबईला? तर तयारी करा, चला मुंबईला. यांचा बाप सुद्धा हा जीआर मागे घेतल्याशिवाय त्या मुंबईतून कुणी सुद्धा माघारी जायचं नाही, अशी शपथ आजच्या बीडच्या आपण मेळाव्यात घेऊया. बघा, काय न्यायालय लढा चालेल, पण हा आरक्षणाचा जीआर मागे घेईपर्यंत हा आपला लढा जो आहे तो मुंबईतला नेऊन आपण थडकूया आणि आपला जीआर सरकारला मागे घेण्यास भाग पाडूया. आपल्या अस्तित्वाची लढाई, या ओबीसीच्या आरक्षणाच्या लढाईचं रणशिंग आज आपण या बीडच्या नगरीत केलेलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्याई आपल्यासोबत आहे. या ठिकाणी भुजबळ साहेबांची ताकद आपल्यासोबत आहे. मागच्या सभेमध्ये आमच्या व्यासपीठावर एकही मुंडे नव्हता, फक्त कोयतावीर किपी मुंडे होते. पण आज त्या ठिकाणी धनुभाऊ मुंडे आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. काही काळजी करू नका बीडवासियांनो, या ठिकाणी तुमच्या केसालाही हात लावायची हिंमत आता या बीड जिल्ह्यामध्ये कुणाची होणार नाही. पुन्हा एकदा आपलं आवाहन करतो की आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे आणि मुंबईला धडकायचा आहे आणि हा जीआर जो आहे, हा काळा जीआर परत घेतल्याशिवाय आपला हा लढा संपवायचा नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय ओबीसी, जय भीम.
हे बघा, सगळ्यांनी शांतता बाळगायची आहे. टावरवरचे सगळे, आजबाजूच्या सगळ्या सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी शांतता या बाजूची.